नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात काका पुतण्याचा संघर्ष नवीन नाही. ठाकरे, पवार, मुंडे घराण्यालाही संघर्षाचा फटका बसतो. आता आणखी एक काका पुतण्याच्या संघर्षात राजकारणात पाहायला मिळणार. तर शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार ramdas kadam यांना घरातूनच आव्हान मिळणार आहे. खेड दापोली हा भाग ramdas kadam यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पण आता सक्का चुलत भाऊच ramdas kadam यांच्या समोर उभा ठरणार आहे. खेड दापोली मतदारसंघातून सध्या ramdas kadam यांचा मुलगा योगेश कदम दापोली विधानसभा मतदारसंघातून आमदार आहे. तर आता ramdas kadam यांचे पुतणे अनिकेत कदम उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा प्रचार करणार आहे. खडेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने अनिकेत कदम यांच्या वाढदिवसाचे शुभेच्छा बॅनर लावले आहे. तर अनिकेत कदम हे विद्यमान आमदार योगेश कदम यांचे सख्खे चुलत भाऊ आहे. घरगुती वाद आता राजकारणापर्यंत पोहोचला आहे. अनिकेत कदम हे उद्योजक सदानंद कदम यांचे पुत्र आहेत. तर दापोली विधानसभेत कदम यांना कदमांचे आव्हान मिळणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.